बघा, हे आमचं तुळशीचं वृंदावन आहे असं खूप छानपैकी. आणि दीदीनं मस्तपैकी अशी छानशी साडी घातली आहे, खूप छान दिसायली आहे. आणि मेकअप बघा काय काय आहे, बांगडी, कंबरपट्टा, गळ्यातले हार खूप छान छान घातली आहे. हे बघा लक्ष्मी हार. हम्म.
आता टाइम नाही, आता लावते म्हणा.
मेघाली.
कोण लावले आरती? कोण म्हणलं?
छाया वाटतं.
नाही नाही, आले वाटतं.
मेघा.
आली.
आई दीदी जाडू दिसणार मी राव.
हा.
पूजा करायचं दिसलं.
आरती कोण म्हणला?
ऑटो.
आता म्हणणं आहे काय?
काय बी नाही.
<laughs> चाल ऑटो म्हणून.
कुठे गेला देवर ठेवतो.
नाही, इथं ठेवलेली होती तुळशी.
कृष्णा व्हिडिओ.
सगळा सरकाव काकू.
आरती झाल्यावर लाव. आरती झाल्यावर लाव.
नाही लाव रे.
कोण घेते ताट?
ठीक आहे वाट्या वाट्या.
तूच घे.
ती जाळी का आहे?
या इकडे पुढं.
घे तू घे.
काय देते?
अगरबत्ती लावायचं.
अगरबत्ती लावायची आहे.
हा बरोबर. घे.
हा, मीच घेऊ.
हा.
घंटी वाजवा तुम्ही मग.
हा.
हा बे दस
अरे गाव येत आहे. राहत रे.
नारळ सोला.
हा.
लाव रे. लावा.
ए लाव रे कृष्णा.
मंगळाष्टिका. कुंकू लावा की.
लावले.
छानपैकी मस्त आम्ही मंगळाष्टिका मोबाईलवर लावलो होतो. आम्हाला पण येत होती, पण थोडी थोडी इसरत होती, त्याच्यामुळं आम्ही मोबाईलवरच मंगळाष्टिका म्हणून घेतलो आहे बघा. आणि आमच्या इकडे अशी प्रथा आहे की मंगळाष्टिका झाली की दोन मंगळाष्टिका म्हणलो आणि नंतर आरतीची तयारी, आरती आरती करून घेतो आम्ही दोन आरत्या. अशा प्रकारे मस्त आम्ही मोबाईलवरच मंगळाष्टिका म्हणत आहे बघा. म्हणजे असं एक हे पहिली मंगळाष्टिका चालूच आहे, हे बघा. आणि आता कुर्यात सदा मंगलम सावधान म्हणायचंच आहे. मी अक्षदा घेऊन टाकले. हे पहिले मंगळाष्टिका झालेली आहे. आणखीन एक मंगळाष्टिका म्हणाय म्हणाय म्हणायला लागलं आहे मोबाईलवर, चालूच आहे. असं आम्ही दोन मंगळाष्टिका म्हणून घेणार आहे बघा. मी अक्षदा घेऊन आहेच थांबलेली. तरी तुमच्या गावाकडं कसे लग्न लावतात तुळशीचे, आम्ही आमच्या गावाकडचे तर प्रथा अशीच आहे आणि असंच लावतात. कोणी कोणी आता ते स्वास्तिक काढून परत ते नवरा नवरीमध्ये ते पांढरा कपडा राहत आहे तसं करतात, पण आमच्या इकडं नाहीत करत. आम्ही काय तर नवीन वेगळं कशाला करावं म्हणून नाही केलो. जसं आम्ही पहिलं लावत होतो तसंच आपले जसं परंपरा चालू आहे तसंच लावून घेत आहे बघा. हे पण दुसरी पण मंगळाष्टिका झालेली आहे आत्ता.
कसलं आरती?
सुख करता.
असे दोन मंगळाष्टिका झाल्या आपल्या.
म्हणा दोन म्हणा.
हा, नको लावू.
थांब.
सुख करता दुःख
करता वाता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवांची, सर्वांगी सुंदर उठचेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
लाला कुंकी मग झालं. पुरावला.
जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभत बरा, रुंजून तेने पोरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
कोणतं लावलं व्हायला?
जय देव लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वट पावे सदना, संकटी पावावे निर्वांगी रक्षावे सुरवर वंदन.
कोणतं लावतो?
पुढची. दुर्गे दुर्घट भारी तुझी बिन संसारी, अनाथनाचे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझे ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोले काय.
सारी विवाद करता पडले प्रवाही, तेथून भक्तां लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी शासुरवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
घंटी गेली. गळाली काय?
जय देवी जय. प्रसन्न वंदे प्रसन्न होसी निदासा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहरी तलीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. बस झाली की दोन.
बघा
येणार पडतो.
ते गोल फिरायचं.
गालिंग लोटांगण गालिंग लोटांगण वंदीन चरणम, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे वाईन हरे नम.
हां
तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या द्रमण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. गालीन वाचा सकल परस्मं नारायणायन समर्पया. अच्युतं केशवं नाम नारायणं कृष्णा माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
धरा. लावा लावा रे, लावा अजून.
हा,
लावा.
द्या सगळ्याला.
लावलं की लावलं कुठलं की
घ्या आता दे दे.
हं.
ठेवायचं.
तू घेतलीस का?
गरम होऊन गेली, एक एक बी लावलं तर थंड पडले.
निघा.
हो, चालले मी.
अहो उडो
लाल ओ राजा.
मला लई भीती वाटते. होय.
फुलभाज्याला
दोन घ्या आता,
काढा झालं.
काय बना ए पळून घेतील.
दोन्ही हातात दोन घ्या, इकडे एक इकडे एक घ्या.
गोल फिरवा.
ए पळून घेतील ते.
नाही कोणा गोल फिरवा जरा जोरात.
ए लावलो किती साडी आहे.
ते काय आहे ते?
बारीक लेकरू.
हा, हवेत
ठेव राजू.
राजाला राजा
ते मोबाईल वर टुकलाले वाटतं किलो का?
शेकला.
काय नाही,
ते राजाला राजा इथे.
असं करायचं होय, हो का?
एखादी एक लावा हो, ती दुसरी लावा त्याला.
ते काय काय ते नुसतं धरू लागलंय.
का प्रदूषण एवढं करता हो?
तर राहू दे.
बदल एक
हे लगेच लावायचं त्याला. ईद जो कोणा ह्याला लावायचं असं करून.
तिकडे टाका, इथं नका टाकू,
गेल्या तर राहू दे.
कोण होतंय?
तर कटा हम्म. हो का हो का?
राजा का राजाला द्या, राजाला द्या. आज राजाला द्या आता. मला
अहो फुलभाजी आहेत.
काय?
दिव्याला लावा.
ये.
काय की बाय?
कसं आणली बे?
तरी आपल्या तुळशीचं लग्न झालेलं आहे बघा. चला मग बाय.